काजी ढेरे. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर राशिवडे खुर्द. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आज सर्वांनी पंधरा ऑगस्ट विषयी भाषण घेतले आहे, पण माझा विषय थोडा वेगळा आहे. आज माझा बोलण्याचा विषय आहे मला समजलेला भारत. अहो, आपण रोज प्रतिज्ञा करतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि मग आपण शेताच्या बांधावरून, गटारीतील पाण्यावरून, राजकारणाच्या कटकारस्थावरून भांडत असतो. तेव्हा कुठे जाते आपले बंधुप्रेम? विहिरीच्या पाण्यासारखं आटतं का? मला क्षमा करा, पण मला समजलेल्या स्वतंत्र भारत देशात खून, दरोडे, अत्याचार, हिंसाचार, भ्रष्टाचार अशा घटना घडतात याचे मला आश्चर्य वाटते. पण ही परिस्थिती बदलणार तर कशी आणि बदलणारे कोण? पण मला खात्री आहे, माझ्यासमोर बसलेले माझे मित्रमैत्रिणी यांच्यापैकीच एक माझ्या स्वप्नातील भारत देशाचा शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री आणि किंबहुना प्रधानमंत्री असेल. ज्या थोर विचारवंतांनी, हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या थोर वीरांच्या स्वप्नातील भारत किंबहुना माझ्या स्वप्नातील भारत नवीन उदयास येईल. तेव्हा मला या एक या भारत देशाचा एक सुजाण नागरिक असल्याचा अभिमान होईल. भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, पण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या आत्म्याला काय वाटत असेल? आता भ्रष्टाचाराचा राक्षस इतका मोठा झाला आहे की स्वत सुंदर भारताच्या भविष्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना नक्कीच आजच्या स्वतंत्र भारत देशाच्या जनतेची लाज वाटत असेल. देशप्रेमापेक्षा स्वार्थ महत्त्वाचा असा विचार करून आज प्रत्येकजण आपल्या स्वतःचाच विचार करतात. म्हणून आज मला एक गीत आठवते. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर दो पानी, ओ शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. चला तर मग माझ्या बालमित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारत घडूया. जय हिंद, जय.